नमस्कार, मी अमृता दीक्षित. आम्ही ठाणेकर वृत्तवाहिनीमध्ये सर्वांचं स्वागत. प्रथम आजच्या ठळक घडामोडी.
ठाणे वाहतूक पोलिसांतर्फे 34वे रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत संपूर्ण महिना रस्ता सुरक्षा अंतर्गत वाहतूक शाखेच्या तर्फे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे. त्यामध्ये सीट बेल्ट आणि हेल्मेट लावणे किती गरजेचे आहे आणि वेगवेगळ्या नियमांचे पालन कशाप्रकारे करावे त्यासाठी संपूर्ण शहरांमध्ये जनजागृती मोहीम सुरू करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने आज विंटेज कार आणि सुपर बाईक रॅलीचे आयोजन टॉवर नाका तलावपाली परिसरामध्ये करण्यात आले होते. यामध्ये 6 विंटेज कार आणि 70 सुपर बाईक्स सोबत मोठ्या संख्येने ठाणेकरांची उपस्थित होती. या रॅलीत प्रमुख बाईक रायडर देवदत्त नागे, निखिल मुंबईकर, हॅप्पी सिंग सोबत मराठी सिनेसृष्टीतील कलाकार अंशुमन विचारे, ठाणे वाहतूक शाखेचे ब्रँड अँबेसिडर मंगेश देसाई तसेच अतिरिक्त पोलीस आयुक्त महेश पाटील, दत्ता शिंदे यांनी फ्लॅग ऑफ केलं. त्यावेळी वाहतूक शाखेचे उपायुक्त विनय कुमार राठोड, DCP Ganesh Gawade सोबत पोलीस कर्मचारी यांनी बाईक रॅलीमध्ये जनजागृती केली. ब्लॉग आणि रील आणि फोटो काढणाऱ्यांसाठी जनजागृती केली आणि सहभाग घेतला त्यांना विशेष बक्षीस देखील देण्यात येणार. त्यासोबतच बाईक रायडर यांचा प्रमाणपत्र देऊन सन्मान चिन्ह देण्यात आले आहे.
आज 34वा रस्ता सुरक्षा सप्ताह आम्ही 2024 रोजी साजरा केलेला आहे, ज्यामध्ये 6 विंटेज कार्स रॅली आल्या होत्या आणि त्याचबरोबर जवळपास 70 मोटरसायकल्स, सुपर बाईक्स भाग घेतला होता. अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांचा होता, बायकर्सचा होता. या माध्यमाने आम्ही या राईडचा एक जो उद्देश घेऊन आलो होतो तो हा होता की गाडी कितीही मोठी असो, कितीही महागडी असो, तिला सेफ्टी मेजर्स हे अत्यावश्यक असतात. हेल्मेट घालणे, फोर व्हीलर्समध्ये सीट बेल्ट लावणे हा या सगळ्या प्रत्येकाच्या जीवनाशी निगडीत असतो, त्या माणसाच्या नाही त्याच्या परिवाराशी निगडीत असतो, म्हणून खूप आवश्यक आहे. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाला आमचे अतिरिक्त पोलीस आयुक्त महेश पाटील साहेब, अतिरिक्त पोलीस आयुक्त दत्ता शिंदे साहेब, माझे सहकारी गणेश गावडे DCP zone 1 आणि माझे सर्व अधिकारी कर्मचारी ट्रॅफिकचे इथं हजर होते. अंशुमन विचारे, मंगेश देसाई या सर्वांनी इव्हेंट फ्लॅग ऑफ केला आणि या इव्हेंटला त्यांनी भरपूर प्रतिसाद दिला.
काय नागरिकांना आवाहन कराल आणि कशा प्रकारे सुरक्षा बाळगावी, काय ठोस उपाय करणार आहे का?
या इव्हेंटच्या माध्यमाने आम्ही केवळ हाच आवाहन करणार आहे सर्वांना की हेल्मेट, सीट बेल्ट, त्याचबरोबर ट्रॅफिकचे रूल्स हे फॉलो करणे अत्यावश्यक आहे. केवळ आपण आपलं स्वतःला सुरक्षित नाही करत आहे, आपल्या देशाचे, आपल्या परिवाराचे उज्ज्वल भवितव्यासाठी ते अत्यावश्यक आहे, आपल्यासाठी, आपल्या आजूबाजूच्या नागरिकांसाठी ते आवश्यक आहे.
सर, आज तुम्ही बाईक रायडिंग केली आहे, काय अनुभव वाटला पूर्ण ठाणे शहरामध्ये
खूप सुंदर अनुभव होता. प्रत्येक ठिकाणी लोकांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. सगळ्यांनी प्रत्येक ठिकाणी त्या स्वागत केलं आणि लोकांना खूप आनंद झाला, कारण एवढ्या महागड्या बाईक्स आहेत, सगळ्या एकत्र पाहून रूल्स फॉलो करत अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने जाताना लोकांना सुद्धा खूप आनंद वाटला. त्याबद्दल त्यांचंही मनपूर्वक आभार.
तर वाहतूक विभागाकडून एक रील बनवण्याचं आयोजन देखील करण्यात आलेलं आहे.
मी आपल्या निमित्ताने दोन कॉम्पिटिशन्सबद्दल मी माहिती देणार आहे. एक आहे फोटोग्राफी कॉम्पिटिशन, ज्यामध्ये ॲमेच्युअर किंवा प्रोफेशनल फोटोग्राफर्स हे भाग घेऊ शकतात. त्याचबरोबर रील कॉम्पिटिशन. या दोन्ही कॉम्पिटिशन्समध्ये अतिशय आकर्षक आम्ही कॅश प्राइजेस ठेवलेले आहेत. फोटो कॉम्पिटिशन बाबतीत मी नक्की हे सांगेन की जे पहिले चांगले उत्कृष्ट 12 फोटोग्राफ्स आहेत त्यांचा आम्ही कॅलेंडरसुद्धा तयार करणार आहोत. आणि ह्या रील कॉम्पिटिशनमध्ये किंवा फोटोग्राफी कॉम्पिटिशनमध्ये ट्रॅफिक संबंधाने जे विषय आहेत त्याच्यावर हे फोटोग्राफी आणि रील कॉम्पिटिशन आधारित राहणार आहे.
रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत लोकांमध्ये जनजागृती व्हावी आणि सुरक्षितता राखून वाहतुकीच्या रहदारीच्या नियमांचे पालन करून सर्व वाहनं चालावीत याकरता या व्हिंटेज कार्सचं आणि मोटरसायकल बाईक रॅली या ठिकाणी काढण्यात आलेली होती. या ठिकाणी आम्ही टू व्हीलर्सवर काही रायडर्ससोबत पिलियन रायडर्स पण बसले होते, त्यांनीही हेल्मेट घातलेले होते दोघांनी पण. याच्यामध्ये हाच मेसेज द्यायचा होता की मागं बसणाऱ्यांनाही हेल्मेट घालायचे, तसंच जे फोर व्हीलर्समध्ये बसणारे आहेत त्यांनी समोर बसणारे तर सीट बेल्ट लावतीलच, परंतु मागं बसणाऱ्यांनीही सीट बेल्ट लावावेत. हे नियम हे पोलिसांनी बळजबरीनं लादण्यासाठी नाहीत, तर स्वतःहून स्वतःच्या सुरक्षिततेसाठी नागरिकांनी पाळण्यासाठीचे आहेत. हा संदेश देण्यासाठी ही रॅली घेण्यात आली. लोकांचा फार उत्स्फूर्त सहभाग यासाठी राहिला. प्रत्येक चौका चौकामध्ये गर्दी जमून पाहत होते, व्हिडिओ रेकॉर्डिंग करत होते, फोटोग्राफ्स काढत होते, सर्वांना चीअरअप करत होते. तर नागरिकांनी या अभियानांतर्गत जो आमचा उद्देश आहे तो सफल व्हावा यासाठी सुरक्षिततेनं वाहनं चालवावी हा एक संदेश सर्वांना देऊन मी शुभेच्छा देतो वाहतूक विभागाला. Thank you.
Thanekar मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. 31 डिसेंबर 2023 पर्यंत मालमत्ता करावरील 100% व्याज माफ. तसेच 1 जानेवारी ते 15 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 75% व्याज माफ. त्याचप्रमाणे 16 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 50% व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. ATM, debit, credit कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे.
सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी 10:30 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी 10:30 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहे. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या propertytax.thanecity.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
ठाणे महापालिकेच्या अर्थसंकल्पात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या ठाणेकरांच्या सूचनांचा अंतर्भाव असावा यासाठी महापालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी सुरू केलेल्या माझ्या नजरेतून बदलते ठाणे या उपक्रमाचे चौथे सत्र नुकतेच 23 जानेवारीला पार पडले. या सत्रात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी सहभागी झाले होते. या चर्चासत्रात शहरातील परिवहन सेवेत सुधारणा व्हावी, शालेय विद्यार्थ्यांसाठी 20 वर्षानंतर ठाणे शहर कसे असावे, विशेष मुलांसाठी निवारा घर, घनकचऱ्याची समस्या, शहरातील वाहतूक कोंडी या उपस्थित झालेल्या मुद्द्यांवर सर्वंकष चर्चा करण्यात आली असून अर्थसंकल्पात देखील समावेश करण्याच्या दृष्टीने विचारविनिमय होईल असे आयुक्त अभिजित बांगर यांनी नमूद केले. या चर्चासत्रात स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर महेश बेडेकर, सरस्वती शाळेचे विश्वस्त सुरेंद्र दिघे, ठाणे जिल्हा प्रवासी महासंघाचे अध्यक्ष मिलिंद बल्लाळ, दिव्यांग तसेच शरीरविक्रय करणाऱ्या महिलांसाठी काम करणाऱ्या श्यामश्री भोसले, समता विचार प्रसारक संस्थेचे जगदीश खैरालिया, नेत्रविकारतज्ञ आणि आर. निसर्ग संस्थेच्या डॉक्टर लता घनश्यामनानी, प्लास्टिक विरोधी स्वयंसेवी संस्थेच्या अनुजा गुप्ते, पर्यावरण दक्षता मंचच्या सचिव संगीता जोशी, समर्थ भारत व्यासपीठाचे मुख्य कार्यकारी अधिकारी भटू सावंत, प्रवासी महासंघाचे सदस्य राजेश जाधव आदी उपस्थित होते.
आता मी ठाण्यात 1970 साली आलो म्हटलं, 43 वर्ष राहिलो, ते सुद्धा अगदी ठाण्याच्या मध्यभागी. त्यावेळेला तो मध्यभाग होता चरई. आज मध्यभाग सरकून मला असं वाटतं वसंत विहारकडे सरकला असेल, परंतु खूप आनंद मिळाला. माझ्या मुलींची शिक्षणं समर्थ विद्यालयात झाली आणि ठाण्याच्या ठाणा कॉलेजमध्ये झाली. त्या ग्रॅज्युएट होऊन त्यांचे संसार चालू झाले. आता आम्ही दोघंजणं सेवानिवृत्त आयुष्य कोलशेत रोडला एका नवीन सोसायटीमध्ये जागा घेतली आणि तिथे आनंदात व्यतीत करतो आहे आणि निसर्गाचा आनंद घेता घेता हे निवृत्तीचं जीवन मजेमध्ये घालवतो आहे. ठाण्यामध्ये गडकरी रंगायतन ह्याचा जवळजवळ आम्ही लाईफ मेंबरशिप झाल्यासारखे प्रत्येक नाटकाला पूर्वी धावत होतो, चरईमध्ये होतो. हल्ली ते लांब झाल्यामुळे आम्हाला जाणं जमत नाही, परंतु स्विमिंग पूल, स्टेडियमवरती काही कार्यक्रम बघायला जायला आवडायचं. आणि ठाण्यात काही बागा चांगल्या झाल्या, तलावांची सुधारणा व्हायला पाहिजे तेवढी अजून झालेली नाही, ती होण्याच्या मार्गावर आहे. असंच ठाणं वाढत राहणार आहे, वाढत राहावं. सगळ्यांनी ते महापालिकेचा सहकार्य करून ते स्वच्छ ठेवायचा प्रयत्न करून सुंदर ठाणं म्हणून जे बक्षीस एका काळी मिळवलं होतं ते परत एकदा मिळवण्याकरता आपलं ठाणं आपण परत सुंदर करूया.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
होय, ठाण्याचा मला अभिमान आहे आणि होय, आम्ही ठाणेकर.